तुझी तुला कळाय पाहिजे तू नेमकं बोलते काय, करते काय. आ नेमकं कसं बोलावा, तुला समजून सांगावा तरी किती ग. आता तू चांगली भावाभावात भांडणच लावायला लागलीस की. भाऊजीला म्हणते, भाऊजीला म्हणते होय व आपल्यात भांडणं तुमच्या भावानं लावले ती. आता भावाभावात भांडणं तू लावायला स्पष्ट दिसतंय. कसं करायचं ताय तुला? कुठवर सांगायचं, कुठवर समजावायचं? हा चांगलं वाईट तुला एवढं बी कळत नाही का? मी म्हणते तुला चांगलं वाईट बी कळत नाही का? नेमकं चांगलं कोणत्या गोष्टीला म्हणते ती, वाईट कोणत्या गोष्टीला म्हणते ती हे बी कळना झालंय. कशा पाय तू इतकं हट्टीपणा आणि इतकं चढायला लागतीय? पाकच पाकच येड्यासारखं करायचं. अगं लेकरं बाळ घरात आहे ती, घरात काय कमी बाजार लागतो का? कशाचं पैसे आहेत ग? हा 50-60 हजार रुपयाचा मोबाईल आणायला दुधाच्या 4 रुपये येतात ती, ती खायला बी पुरत नाही. एका म्हशीचं दूध आहे. तुला सांगावा कसं आणि बोलावा कसं मला समजना झाले. सांगाय जावावा हक्कानं तुला, तुला येणार राग. गप बसावा, तू ताशारा काढती तिसऱ्यावरच. मलाच म्हणती पुन्मा पुन्मा मला असं करती तू, तसं करती तू, तुला ह्याचा राग येतो त्याचा राग येतो मला म्हणते. अजून रागाचा विषय नाही ताई इथं. तुला सांगण्याचा प्रयत्न करते मी माझ्या परीनं, ती पण तुला ऐकून घेऊ वाटना झाले. कसं करायचं कसं मी आता तुला समजवून कळना, हाकानं वरडून सांगावा कळणार नाही तुला. नेमकं घरात काय चाललंय हे कळना झाले. हे घर घर वाटत नाही, उकिरडा बरा ह्या घरापेक्षा. समजा खत जाऊन एका उकरड्यात तर पडतो, पण ह्या घराच्या उकरड्यात तसं नाही. एक जातं एका बगलत, एक जातं एका बगलत, तिसरं जातंय चौथ्याच बगलत.
अशानं घरात सुख शांती लागते का? लागते का सुख शांती? रोज एक लेकरू आजारी आहे, रोज एका लेकराच्या जीवाला येतंय, आणि तू सरळ सरळ म्हणते 50-60 हजार रुपयाचा मोबाईल घ्या भावाकडून. आणि ती भाऊजीनं माझ्या परपंचाचं वाटोळं केलं. ताय खरंच जी डोळ्यासमोर दिसतं ते मी तुला सांगते आता. आता म्हण नको की नवऱ्याची बाजू घेते आणि दिराची बाजू घेते, आता मला म्हण नकोस तू. आता जी मला खरं वाटतंय ना ती तुला सांगते आता मी. तुला दिरानं बूट आणला, त्याला म्हणली 100 रुपयाचा हाय, दिलाच फेकून. दुसरा आणला, त्याला बी म्हणली 100 नाही 150चा असेल, बाजारातलाच बूट आणला, ते बी दिला फेकून. फेकून म्हणजे आम्ही काय तसं फेकू जाऊ दिलं नाही, घरात ठेवले ते आणून. पण तुला पैशाची किंमत नाही. माणसाची माणसाची किंमत असते का पैशाची किंमत मनाने कळती या. आणि तू म्हणती भाऊजीने माझ्या परपंचाचं वाटोळं केलं. त्या माणसानं कधी हेवा देवा केला नाही. जाण त्या माणसांचं बघलेलं ठेवायचं. आता सध्या घरात 5 लेकरं आहे ती. किती आहे ती? 5. पाचही लेकरांना काय बी आणायचं असू दे, साधं टी शर्ट जरी आणत झालं तर पाचीला बी आणते. तर एक वेळेस तपल्या लेकराला एखाद्या मागं ठेवते तर का पुन्हा म्हणतेली हे आणतोय म्हणून आपल्याच लेकरांना आणलं, आमच्या एखाद्याला ठेवलं म्हणतेली म्हणून. खरं ते सांगते तुला बरं का. आता समजा राग भीकमाग गेला सगळा साईडला. तुला कुठल्या भाषेत समजावू ती कळ झालंय. उदाहरणं देऊन झाली, चांगलं सांगून झालं, समजवून झालं, रडून आपटून सगळं झालं, तुझ्या मागं हिंडून सकट झालं, पण तुला भाषा कुठलीच कळना. आणि कोण सुद्धा म्हणणार नाही की चुकी ह्यात भाऊजीची आहे आणि ह्यांची आहे. आणि तू म्हणती दीर पण माझा संसार वाटोळ कराय बसलाय, नवरा पण बसलाय आणि जाऊ पण बसली आता त्यात. म्हणतीयस तू अशी ना अशी आता. हा, मला चांगलं फळ दिलंस तू, तुझ्यासाठी मी केलं का नाही एवढं, त्याचं तू चांगलं फळ दिलं. आज मला माझं मला राग येतोय की मी तुला वळखाय चुकली. अगं एकदा म्हणली असशील रागाच्या भरात मला वाईट, दुसऱ्यांदा पण तीच, तिसऱ्यांदा पण तीच.
म्हणजे एवढी का तू ताशार काढते? हा, म्हणजे तुला बाहेरची दुनिया चांगली वाटते आणि घरातली वाईट वाटायला लागली ती आता. घरातल्या माणसांचं तुला बिलकुल पटना, घरातल्या माणसांचा स्वभाव चांगला नाही तर घरातली माणसं वागणुकीला चांगली नाही ती, तुझा अपमान करते ती घडी घटकला. तू 7 वर्ष अपमानातच जगलीस का आता? एकदा कुठं अपमान झाला, एकदा कुठं काय झालं, त्या गोष्टीला धरून एवढं ताणायची काय गरज आहे का? मी म्हणती हाय का काय गरज? सहनशीलतेचा माणसाचा किती फायदा घ्यावा? मग माणसं काय मुंगीला पाय दिल्यावर राग येतोय, माणूस मनानच उठून पेटतंय की. हा, भाऊजी एवढं शांत बसणार, शांत ऐकणार, ती कसं पेटलं ग तुझ्यावर? थोडाफार त्यांचा राग तू सहन करू शकत नाही. नवऱ्यांची हानमार तर कशी सहन करणार आहेस? हा, शेवटी आपला हानतेल मारतेल रागानं बोलतेल, शेवटी जवळ आपल्याला मायानं तीच करणार आहे ती. उगाचच आपल्या माणसाची आबरू घालवत सुटायचं काय गरज आहे का? एवढं केलं काय मिळणार काय तुला एवढं करून? आ, नुसती डोकं दुखी लावली आहेस बघ तू. तुझं तुला कळतंय बाहेर किती दिवस तू काढणार आहे, किती दिवस नाही तुलाच माहिती आता. आणि किती दिवस बाहेर टिकणार आहे मी बघती आता. नव्याचं 9 दिवस असते तर बाहेर हिंडायचं, 10वा दिवस ज्यावेळेस उजडेल का नाही त्यावेळेस तुला घराची आठवण येईल. आणि घरानं खराटाच फिरवती, डंकाला लावती घर म्हणती आता. अगं घर डंकाला लावण्याच्या अगोदर, घरावनं खराटा फिरवण्याच्या अगोदर तुझं बी घर आहे, तुझी बी लेकरं बाळ आहे ती, तुझा बी नवरा आहे, ही तरी निदान विसरू नको. जाऊ कुणाची आणि धीर कुणाचा आणि त्यांची लेकरं कुणाची ती राहू दे बघलेलाच. आ, सगळ्याला समान आम्ही धरतो इथं. आणि तू म्हणती तुमच्या घरावर खराटाच फिरवते आता ह्या दोघांनी धमक्या देते. अगं नवरा आहे शेवटी ती, धीराचा विषय ठेवू बघलेला तू. नवऱ्याच्या घरावर तू खराटा फिरवाय निघाली, त्याचं घर डंकाला लावाय निघाली. तुझं तुला पटलं पाहिजे बाया. हा, मला ही विषय तीन तीनदा काढू सुद्धा वाट नाही. मस्त मी तुझ्यासाठी हिंडली रानोवान विसरण्याचा प्रयत्न करते की होय बाबा आपण काय वेळी तिच्यासाठी कुठंतरी हिंडत होतो, आपल्याला हे ही कष्ट लागलं, इथं इथं आपल्याला त्रास झाला, इथं इथं वेदना झाल्या, त्या विसरायचा प्रयत्न करते मी.
तू रोज एक वेगळं नवीन समोर मांडतीया. अगं हिंडतीयच ना, मग हिंड आता. मला आता तू डोकं खवळू नको. तुला जी माझ्या शब्दाचा मान पडला नाही का नाही, आ तुझ्यासाठी घरच्यांच्या विरोधात जाऊन मी तुझ्या मागं आली. मला तुझं वाईट व्हावं वाटत होतं म्हणून तुला मला इथं कामाला लावायची होती ना, म्हणून आलती मी. जिबीला उईसा हाड ठेवीनास तू. हा नकटीच्या मोहर नाक खांजाळ्यावर झालंय आमचं काम. तुला ताय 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 करून गोंजारलं का ताय लागली फुगायला, हरभऱ्याच्या झाडावर चढायला लागली या.